अठरा ते तीस महिला यामध्ये पहिला क्रमांक आहे स्नेहल अप्पासाहेब शिंगाडे. स्नेहल अप्पासाहेब शिंगाडे आहेत का त्या इथे? अठरा ते तीस पुरुष वर्ग यापैकी पहिला क्रमांक आहे श्री दीपक पोद्दार. श्री दीपक पोद्दार. अठरा ते तीस अकरा किलोमीटर दुसरा क्रमांक आहे श्री अक्षय पाटील. श्री अक्षय पाटील. तिसरा क्रमांक आहे श्री वेदांत जगताप. श्री वेदांत जगताप. तीस ते चाळीस पुरुष वर्ग यामध्ये पहिला क्रमांक आहे रोहिदास कुराडे. श्री रोहिदास कुराडे. दुसरा या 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 गटामध्ये दुसरा क्रमांक आहे तीस ते चाळीस पुरुष यामध्ये अकरा किलोमीटर ज्यांनी पूर्ण केले, दुसरा क्रमांक स्वप्नील यादव. श्री स्वप्नील यादव. तिसरा क्रमांक आहे श्री विकास इंदलकर. जय जय रघुवीर समर्थ.
यस,
ते पन्नास अकरा किलोमीटर
चालेल.
स्मिता शिंदे.
रघुवीर समर्थ. ओके.
चाळीस ते पुरुष मंडळी पहिला क्रमांक आहे मच्छिंद्र फडतरे.
चाळीस ते पन्नास वयोगट दुसरा नंबर आहे, दुसरा नंबर आहे विनायक शेळके. जय जय रघुवीर समर्थ. वयोगट चाळीस ते पन्नास पुरुष तिसरा क्रमांक आहे भाग्येश ताटके.
जय जय रघुवीर समर्थ. अकरा किलोमीटर पन्नासच्या पुढचे पुरुष, पहिला नंबर आहे तानाजी वगैरे. जय जय रघुवीर समर्थ. दुसरा क्रमांक आहे आनंदराव जाधव. जय जय रघुवीर समर्थ. आणि तिसरा क्रमांक आहे मोहन शेळके. जय जय रघुवीर समर्थ.
किलोमीटर महिला आहे साधना धनवडे.
त्यांनी या आहेत की कीर्तन मामा.
विचारते बघ त्यांना विचार. अभिनंदन दीपक.
जय जय रघुवीर समर्थ. सर्वांनी कृपा करून लक्ष द्या. ज्यांच्या गाड्या शाळेपाशी लावलेल्या आहेत त्यांचे भातखळ्यापासून ते शाळेपर्यंत जायला समर्थ सेवा मंडळाची बस खाली उपलब्ध आहे, त्यामुळे त्यांनी बसमध्ये जाऊन बसावं.
जिथे त्यांनी कार लावलं ते जिथून सुरुवात झाली. चला चला.